नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण आलू मटार पुलाव कसे करतात ते पाहणार आहोत. आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर किंवा काहीतरी वेगळं बनवायचं असेल तर अशा वेळेस आपण काय बनवायचं असं सुचत नसेल तर ते अशा वेळेस आपण आलू मटार पुलाव बनवू शकता. ते आज कसे बनवतात ते आपण पाहणार आहोत. आलू मटार पुलाव बनवण्यासाठी मी 1 कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. दावत बासमती तांदूळ आहे, हे अख्खा बासमती तांदूळ घेतलेला आहे. छोटासा गाजर बारीक चिरून घेतलेला आहे. बटाटे दोन छोटे बटाटे चिरून घेतलेले आहेत. टोमॅटो, कांदा लांब चिरून घेतलेला आहे. आलं लसूण कुटून घेतलेला आहे. कढीपत्ता, हिरवी मिरची आणि मटार घेतलेले आहेत. आणि ह्यासाठी आपल्या खडा मसाल्यासाठी मी तेजपत्ता, मसाला वेलची, जावित्री, लवंग, चक्रफूल आणि दालचिनी घेतलेले आहेत. आता हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेते 2 वेळा. आलू मटार पुलाव बनवण्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी हे पुलाव आपण तुपामध्ये करणार आहोत. तूप घालते, 2 चमचे तूप घातलेलं आहे. तूप गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर हे खडा मसाला घालते. तेजपत्ता, मसाला वेलची, जावित्री, लवंग, दालचिनी आणि चक्रफूल. त्यानंतर हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता घालते. लांब चिरलेला कांदा, टोमॅटो, तर हे सर्व परतून घेऊया. त्यानंतर बटाटा, गाजर, आलं लसूण, सर्व मसाले आणि बटाटा वगैरे सर्व व्यवस्थित मिक्स करून चांगलं परतून घेऊया. लालसर होईपर्यंत परतून घेऊया. आता ह्यामध्येच मी 1 चमचा मीठ घालते.
यामध्ये 1 चमचा मीठ घातलेलं आहे. हे सर्व मिक्स करून घेते. मीठ सर्व भाज्यांना लागेल असं मिक्स करून घेते. त्यानंतर आपण फ्रोझन मटार घेतलेले आहेत, ते मटार घालते यामध्ये. त्यानंतर तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, ते घालते. तांदूळ घालून 1-2 मिनटं परतून घेऊया. परतून घेतल्यामुळे भात एकदम मोकळा होतो आणि ह्यामध्ये आपण जास्त पाणी घातलं की भात मोकळा होत नाही. 1 कप तांदूळ घेतलं की त्याला 1.5 कप पाणी घातलं की भात आपला व्यवस्थित होतो. सर्व मसाले, मटार आणि बटाटे सर्व मिक्स करून सर्व परतून झालेलं आहे. तांदूळ यामध्ये आपण घातलेला आहे. चांगला मिक्स करून 1-2 मिनटं परतून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालते. अर्धा चमचा हळद मिक्स करून घेते. त्यानंतर मी 1.5 कप आपण तांदूळ ह्या कपनं घेतलेला आहे, ह्या कपनंच 1.5 कप पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. ते पाणी ह्यामध्ये घालते. यामध्ये घालून चांगलं मिक्स करून, पाणी घालून मिक्स करून घेतलेलं आहे सर्व. आता हे आपण एक 10 मिनटं शिजवून घेऊया हे. आता शेवटी धने पावडर घालते मी यामध्ये. धने पावडर आणि वरून 1 चमचा तूप घालते.
आता हे 10 मिनटं शिजून घेऊया आपण. आलू मटार पुलाव तयार झालेला आहे. मस्त असा मोकळा भात तयार झालेला आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. आलू मटार पुलाव तयार झालेला आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. मस्त असा आलू मटार पुलाव तयार झालेला आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.